क्रिस्पी असे साबुदाण्याचे वडे कसे बनवायचे ते पाहणार आहोत आपण बाहेरून क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट असे साबुदाण्याचे वडे बनतात आणि फ्राय करतानाही अजिबात फुटणार नाही नाहीतर काय होतं तेलामध्ये फ्राय करताना काही काही वेळेस साबुदा वडे फुटतात तर मी काही असे टिप्स सांगणार आहे ज्यामुळे तुमचे साबुदा वडे तेलामध्ये अजिबात फाटणार फुटणार नाहीत आणि एकदम क्रिस्पी असे साबुदाणे वडे होतील बघा एकदम क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट असे साबुदाण्याचे वडे कसे बनवायचे ते आपण पाहूया त्यासाठी ही ते बघा मी अडीचशे ग्राम साबुदाणे घेतलेस पाव किलो हे पाच सहा तास भिजत ठेवायचे आहेत आपल्याला एकदम सॉफ्ट असे हे भिजले गेले पाहिजेत साबुदाण्याच्यावरती एक इंच साबुदाणे धुवून घ्यायचे आणि त्याच्यावरती एक इंच फक्त पाणी ठेवायचं पूर्ण साबुदाणे भिजतील एवढे आणि हे चार पाच तास भिजत ठेवायचे त्यानंतर आता मी यामध्ये भिजलेले साबुदाण्यामध्ये घातले चवीनुसार मीठ एक चमचं जिरं घातलं आहे आणि दोन हिरव्या मिरच्या एकदम सॉफ्ट बारीक एकदम कापून घ्यायचे आहेत त्यानंतर यामध्ये तीन मोठे असे बटाटे घेतलेले आहेत पाव किलो साबुदाण्यासाठी असे मोठ्या साईजचे तीन बटाटे घ्यायचे आणि बटाटे एकदम असे व्यवस्थित कुस्करून आपल्याला घ्यायचे आहेत किसून वगैरे घालायची गरज नाही आहे कारण आपण हे पीठ आता व्यवस्थित मळून घ्यायचं आहे त्यामुळे काय होणार आपले साबुदाणे जे आहेत अजिबात सॉफ्ट असल्यामुळे व्यवस्थित मळले जातात आणि आपण जेव्हा फ्राय करू ना तेव्हा अजिबात फुटणार नाही त्यामुळे साबुदाणा व्यवस्थित भिजला गेला पाहिजे त्यामुळे भिजवताना तुम्ही फक्त साबुदाणे भिजून पूर्ण डीप होऊन वरती एक इंच एवढं पाणी राहील एवढंच आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं आहे हाताने असे मस्त असं मळून घ्यायचे आहे परातही घेऊ शकता तुम्ही आणि असं पूर्ण व्यवस्थित पीठ जसं आपण मळतो ना तसं हे साबुदाणा आणि बटाटा व्यवस्थित मळून घ्यायचं आहे बघा जेवढं शक्य होईल तेवढं तुम्हाला ते साबुदाणा एकदम व्यवस्थित मळून घ्यायचं आहे या पद्धतीने आता बघा हा साबुदाणा आपला व्यवस्थित मळला गेलेला आहे एकदम सॉफ्ट आपलं असं हे पीठ झालं आहे त्यानंतरच यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं जर काय होतं शेंगदाण्याचं कूट तुम्ही आधी घालायला घेतलं घातलं ना तर मग काय होतं आपण यामध्ये जर थोडेसे असे क दाणे वगैरे राहिले तर आपल्याला ते व्यवस्थित पीठ मळता येणार नाही त्यामुळे लक्षात ठेवा की मग पीठ व्यवस्थित म्हणून झाल्यानंतरच शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे आता यामध्ये तुम्हाला जर साब कोथिंबीर कापलेली घालायची असेल तरी घालू शकता पण हे मी उपासासाठी बनवते म्हणून मी कोथिंबीर घालत नाही आहे तुम्हाला आवडत असेल तर कोथिंबीरही घालू शकता आणि तुम्ही खात असाल तर बघा असं मस्त सॉफ्ट असं पीठ मळलं गेलं पाहिजे त्यानंतर दोन्ही हाताने व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला यामधलं असा आता तुम्हाला साबुदाणा केवढ्या साईजचा हा आहे त्या हिशोबाने तुम्ही याचा गोळा घ्यायचा आणि असं बघा दोन्ही हातांनी व्यवस्थित गोल फिरून असा शेप देऊन घ्यायचा आहे मी दाखवलेल्या रेसिपी जर आवडत असतील तर चॅनलला लाईक्स कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेच तुमच्यापर्यंत पोचेल असं या पद्धतीने आपण दोन्ही हातांनी व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आणि गोल हातांमध्ये फिरून व्यवस्थित त्यांना शेप द्यायचा आहे साईड जे आहे व्यवस्थित कवर झाली पाहिजे गॅप जसं कडाना कडा असा चिरा गेलेली वगैरे नको आहे त्यामुळे काय होतं मग तेनामध्ये घातल्यानंतर फाटू शकतात या पद्धतीने बघा असं व्यवस्थित त्याला रोल करून घ्यायचं हाताळवरती आणि थोडंसं साईडने प्रेस करून असे आपण साबुदाण्याचे वळे पहिले पूर्ण बनवून घ्यायचे आणि आपण हे डीप फ्राय करण्यापेक्षा शक्यतो तुम्ही शेलो फ्राय करण्याचा प्रयत्न करा शेलो फ्राय ही मस्त कुरकुरीतच साबुदाने वडे फ्राय होतात डीप फ्राय करतो तेव्हा काय होतात ते मग एक ते एकमेकांना चिटकू शकतात आणि मग ते आपण जेव्हा सोडवायला जातो तेव्हा मग ते फुटतात वगैरे त्यामुळे शक्यतो डीप फ्राय करा डीप फ्राय करण्यापेक्षा हे आपण असे शेलो फ्राय करायचे आणि थोडं थोडं अंतर ठेवायचं म्हणजे ते एकमेकांना फ्राय करताना चिटकतही नाहीत आणि तेलामध्ये फुटण्याचीही भीती राहत नाही तर असे या पद्धतीने थोड्या थोड्या वेळाने आपण पलट पलटी पलटी करत फ्राय करत घ्यायचं त्यामुळे सर्व बाजूने एकसारखे फ्राय होतात आणि एका साईडला तुम्ही शक्यतो जास्त वेळ ठेवू नका त्यामुळेही वडा तेलामध्ये फुटू शकतो म्हणून हे बघा असं थोड्या थोड्या वेळाने त्यांना सतत पलटत राहायचं आहे तर ज्या मी सांगितलेल्या टिप्स आहेत त्या फॉलो करून जर तुम्ही साबुधा वडे बनवलेत तर अजिबात तेलामध्ये फुटणार नाही तुम्ही बघू शकता तेलामध्ये अजिबात फुटलेले नाही आहेत वडे छान असे लालसर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आणि गॅसचा फ्लेम एकदम मिडियमवरती ठेवायचा आणि मिडियम फ्लेमवरती बसतं असं बघा एवढे लालसर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे त्यामुळे बाहेरून एकदम क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असे हे साबुदाण्याचे वडे आपले तयार झालेले आहेत बघताच तोंडाला पाणी सुटेल ना एवढे चविष्ट लागतात हे साबुदाण्याचे वडे तुम्ही हे उपासाला तर खाऊ शकता है। आ, टी स्नॅक्स म्हणूनही खाऊ शकता खूपच छान लागतात दह्याबरोबर किंवा मग अशीच खोबऱ्याची किंवा शेंगदाण्याच्या चटणीबरोबरही खाऊ शकता तर इथे मी दह्याबरोबर हे सर्व करते तर बा किती क्रिस्पी आणि सॉफ्ट असे हे साबुदाण्याचे वडे झालेले आहेत तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली अशा छान छान रेसिपीसाठी सब